सर्वांना नमस्कार आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ब्रह्मे काकांना अभिवादन करून जेव्हा मी थोडंफार काही लिहिते तेव्हा मला तुमची आठवण येते की प्रयत्न करते, मला जो विषय आवडतो किंवा ज्या विषयावरती काही लिहायचं वाटतं तसं. तर ही सगळ्यांची बालपणीची आठवण प्रत्येक घरामध्ये हे होत होतं आणि आपण ती जी श्रद्धा आहे किंवा जे रीतिरिवाज आहे ते आपण पुढे चालवतो आहोत आजी आजोबामुळे. संध्याकाळ झाली, दिवस मावळला की पहिला आवाज येतो तो आजीचा, अरे कोणीतरी दारं खिडक्या उघडा, देवापुढे सानवात लावा. अरे घरातली प्रत्येक खिडकी दारं उघडली गेली पाहिजे असा तिचा अलिखित नियमच होता. त्या वयात ते रोज रोज असं ती का सांगते मोठा प्रश्न पडत असे. काय गं आजी, रोज रोज मला तेच ते तेच ते काम सांगते. पण तिचं उत्तर मात्र तयार असे, अगं तिन्ही सांजेला घरभर शुद्ध हवा खेळायला हवी. अगं ही लक्ष्मी घरात यायची वेळ असते. अगं तुम्ही दारं खिडक्या जर बंद करून ठेवला तर येणार कशी ती? तरी पण मनात एक शंका यायचीच, खरंच येते का ही लक्ष्मी? दाराची कडी वाजवेल का बेल वाजवेल? कशी दिसत असेल त्या फोटोतल्या लक्ष्मीसारखी, जरदारी साडी नेसून भरपूर दागिने घालून जर ती आपल्या दारात आली आणि शेजारच्या आजीने पाहिलं तर तिकडे जाईल ती. आणि पण तिला आपलं नेमकं घर कसं सापडतं? ती आली की खूप खूप पैसा मिळेल आणि आपण श्रीमंत होऊ. ती स्थिरलक्ष्मी असेल, घरात पैसा टिकून राहील. किती ते माहिती नाही, पण लक्ष्मी आली की पैसा येतो हे मात्र गणित समजलं होतं. आजी पुन्हा पदराला हात पुसत म्हणायची, अगं लक्ष्मीच काय, घरी येणाऱ्या प्रत्येकांसाठी घराची आणि मनाची दारे उघडी ठेवावी बरं. परमेश्वर कोणत्या रूपात येईल काही सांगता येत नाही. पोरांनो, सुख आणि चांगुलपणा, आनंद आपसुकच आपल्याकडे येत असतं. पण तुम्ही जर अशी दारे बंद करून दडपून घराची आणि मनाची कोठडी केली तर वाऱ्याचे झुळूकही घरात येणार नाही. मग तर लक्ष्मी आणि सुख तर लांबच राहिलं. आणि जेव्हा कडी उघडायला जाल तेव्हा उशीर झाला असेल. सुख आनंद असं पाठमोरं जाताना दिसेल लांब कुठेतरी. तेव्हा काहीच उमगत नव्हतं. एकदा का लक्ष्मी आनंद आपल्या घरात आलं की घरच बंद करून ठेवलं तर ती कुठे जाणारच नाही. का ना आपण एक आनंदाचे झाडच लावावे? आनंदच हवा आहे ना. असे एखादे झाड खरंच अस्तित्वात असेल का? आणि आनंद किंवा सुख म्हणजे नेमकं काय हो?
अर्भकाच्या मुठीत असतो तो, मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या मिठीत असतो तो, फुलणाऱ्या फुलात, प्रेयसीच्या स्पर्शात, मातीच्या सुगंधात की निसर्गाच्या सानिध्यात, मोकळ्या श्वासात का स्वयंपाकघरातील खमंग फोडणीत, केसात माळलेल्या गजरात का मनसोक्त फिरून गरम गरम वाफाळलेला चहा आणि भजी खाण्यात, का मंदिराच्या गर्भगृहात सुंदर उदबत्ती आणि दिव्याच्या उजेडात, का मस्तपैकी कॅरावनवरती सुरेख गझल किंवा ऐकण्यामध्ये असेल. तो पाहण्याची आणि झेलण्याची, अनुभवण्याची दृष्टीच नसेल तर सर्व काही निष्फळ आहे. कधी कधी अहंकारामुळे तर कधी निष्काळजीपणामुळे, तर याहीपेक्षा काही वेगळं मिळेल याची वाट पाहत पाहत तो आनंद आणि तो सुख आला आणि गेला. तो राहणार पण नाही आणि पुन्हा आला तर आपल्याला समजणार पण नाही. तर असं पुन्हा एकदा मनात आलं की एखादं आनंदाचं झाड जर खरंच आपल्या घरी असतं तर, असे एक झाड आनंदाचे माझ्या अंगणी असेल ही कल्पना आहे. असे एक झाड आनंदाचे माझ्या अंगणी असेल, दुःखाच्या फांद्यांनाही सुखाची फळे उगवतील, दुःखाच्या फांद्यांनाही सुखाची फळे उगवतील. आशावादी खोडात कधीही कीडच न लागेल. आनंदाच्या झाडाला फक्त सुखाचेच बीजे येतील. आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा तो साक्षीदार असेल. आनंदाचे झाड प्रेम वर्षावाचा पाऊसच देईल. आठवणींना अनुभवात रूपांतर करेल. माझ्या संगे वाढेल, माझ्या संगे बहरेल. असे हे आनंदाचे झाड माझ्या संगे वाढेल, माझ्या संगे बहरेल. आयुष्याच्या संध्यासमयी गोंजारून म्हणेल, आलो रे तुझ्या दारी आनंदच द्यायला, आलो आहे तुझ्या दारी फक्त आनंदच द्यायला. राखणदारे मीच असेल, पुढच्या पिढीसाठी फुलत राहील, हा शब्द दिला आज तुला. असं हे आनंदाचं झाड आपल्या घरी, प्रत्येकाच्या घरी असावं. आनंद आणि आनंद सगळीकडे पसरत राहावा. धन्यवाद.